Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील कासारे इथे कासारे ते कारेगाव शिवपानंद रस्ता 25 लाख रुपये विकास कामांचं भूमिपूजन अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील आणि पारनेर बाजार समितीचे माजी सभापती अरुणराव ठाणगे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. शिवपानंद रस्त्यासाठी पारनेर तालुक्यात खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमामधून सुजित झावरे पाटील यांच्या पाठपुराव्यानं मोठा निधी उपलब्ध झालाय. कासारे येथील रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी सुजित झावरे पाटील यांच्या समवेत पारनेर बाजार समितीचे माजी सभापती अरुणराव ठाणगे तसेच लोणी मावळा गावाचे सरपंच विलास शेंडकर, सरपंच शिवाजी निमसे, उपसरपंच शैला घनवट तसेच चेअरमन तुळशीराम लगड, संपत दातीर, शंकर घनवट, वसंत दातीर, रामभाऊ निमसे, गोकुळ निमसे, पोपट नरड तसेच माजी सरपंच रोहिणीताई पानमंद, कमल दातीर, कल्पनाताई निमसे, मीराबाई निमसे, सचिन निमसे, देवराम निमसे तसेच सखाराम नरड, हरिभाऊ पानमंद, धोंडीभाऊ पानमंद, मारुती कासुटे, पप्पू कासुटे, उत्तम साळवे, बापू दाते, आकाश निमसे, कॉन्ट्रॅक्टर शुभम चौधरी आदी मान्यवर आणि कासारे येथील ग्रामस्थ, महिला आणि युवक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज कासारे गावातील कासारे ते कारेगाव या रस्त्याच्या पानंद रस्त्यासाठी सुमारे 25 लक्ष रुपये जे मंजूर करून आणले होते, त्या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. कासारे गावात यापूर्वी देखील नगर कल्याण हायवे ते कासारे हे रस्ते असतील, महादेव मंदिरांचा रस्ता असेल, त्यानंतर कासारे ते निवडुंगेवाडीचा रस्ता असेल, गारगुंडीचा रस्ता असेल, त्याचबरोबर क वर्ग दर्जा जिल्हा परिषदमधून मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना बिरोबाच्या या मंदिराला देण्यात आला. त्यानंतर त्याच्यासाठी सुमारे 50 लाख रुपयाचा निधी देखील वर्ग करण्यात आला. अशा प्रकारे कासाऱ्याच्या अनेक विकास कामांच्यामध्ये सातत्यानं सहकार्य करण्याची भूमिका ही आमची राहिलेली आहे. आज देखील या सगळ्यांच्या आग्रहास्तव आज एक महत्त्वाचा रस्ता, पानंद रस्ता तो झाला. मला एक सांगायला आनंद वाटतो की पारनेर तालुक्यामध्ये पारनेर तालुक्याचं मुळातच भौगोलिक क्षेत्रफळ हे इतकं मोठं आहे की प्रत्येक गावांची जी व्याप्ती आहे ती इतर तालुक्यातल्या गावांच्या मनाने इकडे मोठी मोठी गावं आहेत आणि त्याच्यामुळं पानंद रस्ते हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. सरकारने मधल्या काळामध्ये पानंद रस्त्यांना निधी देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यामध्ये मला आनंद वाटतो की मला या तालुक्यामध्ये 25-25 लाख रुपयाचे साधारण 18 रस्ते या तालुक्यामध्ये घेता आले, म्हणजे सुमारे 4.5 कोटी रुपयाचे रस्ते या तालुक्यामध्ये घेता आले. त्याच्यामध्ये पळसपूर असेल, कासारे असेल, वासुंदे असेल, काळकूप असेल, माळकूप असेल, दरोडी असेल, त्याचबरोबर मांडवा असेल, पळशी असेल, वडगाव सावताळ असेल, अजून कितीतरी नावं आहेत की जी मला माहिती आहेत, परंतु इथं यादी बरीच मोठी असल्यामुळं माझं एकच सगळ्यांना सांगणं आहे की भविष्यकाळामध्ये पाणंद रस्त्यांच्या संदर्भात जर आपण प्रत्येकाने योग्य भूमिका घेतली तर शेवटी शेतीमाल जिथं पिकतो तिथून तो मार्केटपर्यंत नेण्यासाठी या रस्त्यांची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. प्रत्येक रस्ता डांबरी होऊ शकत नाही, म्हणून पाणंद रस्त्यांच्या या सगळ्या याच्यासाठी सगळ्याच सरपंचांनी, सगळ्याच गावातल्या सदस्यांनी पाणंद रस्त्यांचे जास्तीत जास्त प्रस्ताव तयार करावेत आणि ते आमच्याकडे द्यावेत, ते देखील निश्चितपणे पूर्ण केले जातील, एवढंच या ठिकाणी सांगतो. रामकृष्ण.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.